जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पैसा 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 म्हणून असं माळ घेऊन जर जप करत बसलं तर एकही रुपया आपल्या हाताला लागणार नाही. भूक लागल्यानंतर भाकर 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 म्हणल्यानंतर जेवणाचं ताट पुढे येणार नाही. पण परमार्थामध्ये तुम्ही देवाचं नाव घेतलं घेतलं की देव समोर उभा राहिल्याशिवाय राहत नाही. ही परमार्थाची ताकद आहे. का? कारण नाम आणि नामी याच्यामध्ये अभेद आहे. आणि मग नाम ज्या परमात्म्याचे तो कसा आहे? रसो वै सहा रसम हेवायम लब्ध्वा आनंदो भवती तृप्तो भवती आत्मा रामो भवती. आजी आनंदुरे एकी परमानंदुरे जया श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे आजी आनंदुरे एकी परमानंदुरे. म्हणून देवाचं नाव कुणी घेतलं तरी समाधान देतं. आणि एखाद्या पक्षातल्या एखाद्याचं नाव घेतलं की सगळ्यालाच आनंद होतो का? हे जरा अवघड जागेतलं दुखणं आहे नाही का? आपल्याला अनुकूल असलेल्या मंडळीला आनंद होतो, प्रतिकूल असलेल्या मंडळीला अजिबात आनंद होत नाही. पण देवाचं नाव असं आहे, ऐका, नारद मुनी देवाचं नाव घ्यायचे तर नारद मुनी देवाकडे सुद्धा गादीवर बसायचे आणि राक्षसाकडे गेले की तिथं बी पाहिलं गेलं की गादीवर बसायचे. हे नामाची ताकद आहे. म्हणून महाराजाला विचारलं, महाराज ठीक आहे, घेऊ नाम निवांत आता आम्ही नाव. तुकोबाराय सांगतात निवांत तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ आणि गोडी ते रसाळ अंतरेल. झालं कीर्तन आपलं संपलंय. चाल बी दिली पाहिजे ना, सगळे मीच म्हणायला लागले, काही लोक आले, वेळेत संपलं पाहिजे. शेवटचा एक प्रश्न, तुमच्या घरी गॅसची टाकी आहे का? झोपला का काय तुम्ही सकाळ सकाळ? ही झोपायची वेळ आहे का आता 9 वाजताची? गॅसची टाकी आहे का घरी? गॅसची टाकी कधी आणली ती लिहून ठेवता येते, पण गॅसची टाकी कोणत्या वारी किती वाजून किती मिनिटांनी कितव्या चपातीला संपणार आहे कोण सांगू शकता? हात वर करा. तशी ही गॅसची टाकी, ही म्हणजे फक्त माझ्याकडेच बघू नका, प्रत्येकाने आपापल्या टाक्या बघा. ही इथं कधी लॉन्च झाली, बर्थडे, जन्मतारीख सांगता येते, पण इथून कधी जाणार आहे सांगता येईल? सांगता येणार नाही. मग तुकोबाराय सांगतात, घडी घडी काळ वाट याची पाही अजूनही किती आहे. तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, म्हणून आता तरी नामस्मरणाच्या वेळेचा आश्रय करा. आपलं कीर्तन संपलेले. ऐका, एवढा मोठा राजकारणाच्या क्षेत्रातला व्याप सांभाळूनही आपले साहेब गेली 20 वर्षापासून चालू असलेले हे 21वं वर्ष आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव संपन्न करत असतात. भगवान परमात्म्याकडे आपण अशी प्रार्थना करू की साहेबांना भरपूर आयुष्य मिळावं आणि साहेबांच्या हातातून भरपूर त्यांचं काम चांगलंच आहे.
त्यांचं काम चांगलंच आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मला वाटतंय सलग 20 वर्ष, बरोबर ना? का कमी जास्त होते सांगा, मला काय माहिती नाही, पहिल्याच्या वेळेस बरोबर. आणि मला वाटतंय ग्रामपंचायत पासून त्यांना अजून अपयश आलेलं नाही. ऐका, म्हणून गीतेमध्ये श्लोक आहे, यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजय. हे महत्वाचं आहे. विजय जीवनामध्ये कोणाला मिळतो? जो भगवान परमात्म्याच्या तत्वाने वागतो त्याला विजय मिळतो. साहेबांच्या जीवनात अपयश अजून नाही, याचा अर्थ साहेबांच्या जीवनामध्ये परमार्थाची एक पक्की धारणा आहे की ज्या धारणेमुळं त्यांनी तुम्हाला सगळ्याला धरून ठेवलंय आणि तुम्ही सुद्धा त्यांना धरून ठेवलेले. म्हणून साहेबांना दीर्घ आयुष्य मिळावं, साहेबांच्या हातातून असंच मोठं काम व्हावं आणि आपला हा उत्सव असाच चालावा. साहेबांना 200 वर्ष आयुष्य मिळावं आणि त्यांच्या 200 वर्षाचं कीर्तन माझ्याकडे यावं. काय हो, म्हणजे ह्याच्यात माझा बी स्वार्थ आहे, मला बी तेवढं आयुष्य मिळालं पाहिजे. काय ऐका, सद्भावना व्यक्त करतो. आणि उद्याच्या 22 तारखेला सगळ्यांनी आपल्या आपल्या दारापुढं गुढ्या उभारायच्या आहेत. एकही रस्ता असा ठेवायचा नाही की जिथं तुमची रांगोळी नसणार आहे. दुकानदाराला प्रश्न पडला पाहिजे की रांगोळ्या कुठून आणावा. सगळे रस्ते रांगोळ्यांनी असे भरून निघाले पाहिजेत. जेवढ्या तुम्हाला रांगोळ्या काढता येतील तेवढ्या रांगोळ्या काढा, जेवढी लाइटिंग करता येईल तेवढी लाइटिंग करा, तुम्हाला जेवढी तुमची घरं सजवता येतील तेवढी घरं सजवा. कीर्तन करता आली तर त्या दिवशी कीर्तन करा. मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही अन्नदान करा. ऐका, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जर नाही कीर्तन शक्य झालं तर प्रवचन तरी करा, कमीत कमी भजन तरी करा. आणि काहीच नाही जमलं तर रामकृष्ण हरी किंवा श्रीराम जय राम जय जय राम. वा वा वा, क्या बात है. 2 लाख का 2000? वा, 2,51,000 दिवे. वा वा, क्या बात है. साहेबाकडून वाटले जाणार आहे तर हा चालूच आहे, वाटण्याचं काम चालूच आहे, कारण मोठं काम आहे ना, ते लवकर झालं पाहिजे. आणि तुम्ही त्याला सगळे सहकार्य करतच आहात, कारण राम म्हणजे काय कोणत्या पक्षाचा देव नाही. ऐका, राम ही तुमची आमची सगळ्याची आत्मीयता आहे. आणि म्हणून एखाद्याचा जीव गेला तर लोक म्हणते ह्याच्यातला राम निघून गेला. ऐका, राम हे आपलं जीवनाचं तत्व आहे आणि म्हणून ते सगळ्याची आत्मीयता आहे. म्हणून मी तर सांगतोय की तुम्ही त्या दिवशी कोणी नोकरीवर कामावर जाऊ नका, दांडी हाना त्या दिवशी. हा, एक दिवस दांडी हाना, प्रभू रामचंद्र तुमच्या जीवनात अजून प्रमोशन वाढवतील का? त्यांच्याकरता जर वेळ दिला तुम्ही, ऐका, भगवान परमात्मा फुकट कुणाचं घेत नाही. हो, भगवान परमात्म्याला आपण 1 रुपया दिला की कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भगवान आपल्याला 10 रुपये परत देत असतात. म्हणून तुम्हाला त्या दिवशी जेवढ्या मोठ्या प्रमाणात उत्सव संपन्न करता येईल, आपल्यामुळे दुसऱ्या लोकांना त्रास होणार नाही याचीही आपण काळजी घ्यायची आहे. ऐका, आणि म्हणून कीर्तन सेवा आपली वा वा वा. आणि आपल्या काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी 1001 ज्ञानेश्वरी ग्रंथ या ठिकाणी साहेब वाटणार आहेत. साहेबांचं खूप अभिनंदन आणि पुन्हा एकदा साहेबांना भरपूर आयुष्य मिळावं, साहेबांना भरपूर आयुष्य मिळावं, आपलं सगळ्याचं जीवन सुखी असावं, कोणाच्या जीवनामध्ये रोगाने प्रवेश करू नये, सगळ्या माणसाचं जीवन समृद्ध असावं, अशा प्रकारच्या सद्भावना व्यक्त करतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजे जो आदि पुरुखे अखंडित. सेवा संपलेली, झालेली सेवा प्रभू रामचंद्रांच्या चरणी स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज, जोग महाराज संस्थेतील माझे सगळे गुरुवर्य, पंढरपूरला चातुर्मासात ज्या महात्म्यांच्या मुखातून श्रवण केले ते सगळे महात्मे, माझे गुरुवर्य देवराम बाबा गायकवाड उपस्थित या ठिकाणी अनेक कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, महाराज मंडळी, गायक, वादक आहेत. राजकारणाच्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी या ठिकाणी भरपूर उपस्थित असतील. माझा आपला काही परिचय नाही, पण सगळ्याच्याच विषयी मनामध्ये सद्भावना आहे. तर सद्भावनापूर्वक मी सगळ्याला एकदा पुनश्च नमस्कार करतो. बहुसंख्येने उपस्थित आमच्या माता भगिनी, तुम्हालाही माझा नमस्कार आहे. झालेली सेवा परमात्म्याच्या, साधू संतांच्या, तुमच्या सगळ्याच्या चरणी समर्पण करून वाणीला पूर्ण विराम. यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.